RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पालकांच्या मनात अनेक विचार, अनेक प्रश्न, दहावी बारावीनंतर पुढे काय? प्रत्येक विद्यार्थी या विवंचनेत असते की बेरोजगारीवर कशी मात करता येईल, त्यासाठी कुठले एज्युकेशन घेता येईल. तर कौशल्य शिक्षण घेऊन बेरोजगारीवर मात करता येऊ शकते. I T आयच्या ऑनलाईन ॲ ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी admission dot D B T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा आणि I T आयच्या प्रवेशासंदर्भातील माहिती मिळवावी किंवा नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जाऊन आपल्याला संपूर्ण I T आयच्या प्रवेशासंदर्भात, व्यवसायासंदर्भात माहिती मिळवता येईल. घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत I T आयच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये दिव्यांग उमेदवारांना किती टक्के जागा आरक्षित असतात त्यासंबंधीची माहिती. तर The Right of Persons with Disabilities Act दोन हजार सोळा number forty nine of two thousand sixteen तरतुदीच्या अनुषंगाने केंद्रीय प्रवेश पद्धती अंतर्गत उपलब्ध जागांच्या पाच टक्के जागा ह्या प्रत्येक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये अपंग उमेदवारांना आरक्षित असतील. आणि दिव्यांगत्वाचा प्रकार हे कुठले आहेत? तर पाच प्रकारामध्ये दिव्यांगत्वाचे प्रकार येतात. शिल्पकारागीर प्रशिक्षण योजना ही व्यवसायाचे प्रशिक्षण हे प्रात्यक्षिकभिमुख म्हणजे प्रॅक्टिकल बेस असल्यामुळे अपंग प्रवर्गातील उमेदवारांना व्यवसायानुरूप पात्रता ही कशा पद्धतीची असेल? दिव्यांग उमेदवारांना त्यांच्या शारीरिक दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार पात्र असलेल्या व तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीप्रमाणे पाच टक्के जागा आरक्षित ठेवण्यात येतात. मूळ जिल्ह्यांसाठी असणाऱ्या जागासाठीच या जागाचे वाटप होईल. प्रत्येक दिव्यांग प्रवर्गाला किंवा वर्गवारीला एक टक्के देणे आवश्यक आहे. सर्वसामान्य दिव्यांगासाठी राखीव असणाऱ्या जागासाठी एकच गुणवत्ता यादीनुसार प्रवेश समर्थनीय नाही. दिव्यांग उमेदवाराला शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत व्यवसायामध्ये प्रवेश मिळाल्यानंतर प्रशिक्षण कार्यक्रमात कुठलीही सूट अधिक सुविधा दिल्या जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. दिव्यांग उमेदवाराला शैक्षणिक पात्रतेत सूट मिळणार नाही. त्यानंतर दिव अपंगाच्या आरक्षणाच्या दाव्यासाठी सादर केलेले अपंगत्वाचे प्रमाणपत्र दिव्यांगत्व कायमस्वरूपी असून म्हणजेच परमनंटली डिसॅबल्ड असले पाहिजे आणि त्याचे प्रमाण हे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे असा स्पष्ट उल्लेख असला पाहिजे. दिव्यांगाच्या आरक्षणाकरता फक्त वैद्यकीय मंडळाकडून दिलेले प्रमाणपत्र विचारात घेतले जाईल याची नोंद घ्यावी. तर काय हे आरक्षण अपंग उमेदवारांना असतील तर दिव्यांगत्वाचे प्रकार पी डब्ल्यू डी वन हे ब्लाइंडनेस अँड लो विजन म्हणजे अंधत्व किंवा कमी दिसणे, कमी दृष्टता यासाठी असते. P W D two deaf and hard of hearing म्हणजेच मुके बहिरे, ज्यांना कमी कानाने कमी ऐकू येतो अशांना पी डब्ल्यू डी टूमध्ये मोडल्या जाते. P W D three locomotor disability including cerebral palsy, leprosy cured, dwarfism, acid attack vic victims and muscular dystrophy. P W D म्हणजे म्हणजे अपंगत्वाचे प्रकार असणारे यामध्ये येतात. त्यानंतर P W D four autism, intellectual disability, specific learning disability and mental illness म्हणजेच मेंदूशी संबंधित मतिमंद या प्रकारामध्ये पी डब्ल्यू डी फोर मिळतो. P W D five multiple disabilities from amongst person under clauses P W D one to P W D five म्हणजे एक ते पाच अंतर्गत येणारे सर्व दिव्यांगत्व. अशा प्रकारे दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत I T आयमध्ये दिव्यांगत्वासाठी पाच टक्के जागा ह्या आरक्षित असतात याची नोंद घ्यावी. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.